चिपळूण एज्युकेशन सोसायटीच्या महाराष्ट्र हायस्कूल चिपळूणमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष हसन जमालुद्दीन वांगडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. आरिफ बिजले, इक्बाल खडस, निजामुद्दीन वांगडे, अब्दुरऊफ वांगडे, सायमा अंतुले, मोहम्मद हनीफ गोदरे व मजहर कडू आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.